केळी पिक विमा शिरपूरमध्ये महत्त्वाची बैठक. शिरपूर तालुक्यात दोन हजार पंचवीसच्या केळी फळ पीक विमा दरम्यान निर्णायक बैठक सत्तावीस नोव्हेंबर रोजी पार पडली. नामदार अमरीशभाई पटेल आणि आमदार काशीराम दादा पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईवरील प्रश्नांना नवे वळण मिळाले. अनेक मंडळांमध्ये ट्रिगर गाईडलाईनमुळे नुकसान भरपाई कमी मिळाल्याची तक्रार शेतकऱ्यांनी मांडली. उत्पादनाचा चुकीचा आधार, वास्तवाच्या तुलनेत गाईडलाईनचा विसंवाद आणि आकडेवारी पुनर्मूल्यांकनाची गरज हे मुद्दे ठळकपणे पुढे आले. प्रशासनाकडून तहसीलदार महेंद्र माळी, कृषी अधिकारी संजय पवार, गटविकास अधिकारी प्रदीप पवार आणि मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील उपस्थित होते. शेतकरी प्रतिनिधी म्हणून कृषीभूषण सुदाम करंके यांनी प्रत्यक्ष परिस्थितीचे स्पष्ट मांडण केले. शेतकरी बांधव धनंजय साळुंखे, दीप गुजर, प्रदीप कोळी आणि इतरांनी नुकसान भरपाई म्हणजे आमच्या मेहनतीचा हिशोब असल्याचे ठाम सांगितले. प्रशासनाने सर्व मुद्द्यांची नोंद घेत तातडीची कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. पुढील हंगामापासून अधिक पारदर्शक आणि न्याय प्रक्रिया राबविण्याचे संकेत. शेतकऱ्यांना खरा विमा न्याय मिळावा हा निर्धार पुन्हा अधोरेखित झालाय. lokshahi eighteen न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर सैंदाणे, शिरपूर, धुळे.
भरणा केलेला आहे आपला क्लेम काढलेला आहे, तर ते देताना नव्वद आर नव्वद आर क्षेत्राचं सत्तर आर म्हणजे असे वीस आर तीस आर डायरेक्ट म्हणजे करून क्षेत्र कमी करून दिलेलं आहे.
क्षेत्र कमी केलं.
आणि एका शेतकऱ्याला चार एकर मर्यादा आहे
मॅक्सिमम.
बरोबर. विमा काढायची चार एकर.
विमा काढायचा.
तो ऑलरेडी अल्पभूधारक शेतकरी सत्तर आरचे उतारे आहेत, तिथं पन्नास आर तीस आर करून दिलेले.
तर आमची विनंती आहे, सगळे मुद्दे घ्या, ते टिकायला पाहिजे.
सगळे सगळे त्यासाठी मिटिंग लावली आपण.
हां.
त्यासाठीच आपण तालुकास्तरीय मिटिंग, कारण ही पहिली प्रायमरी आहे. इथून घेतल्यानंतर मग आपण कंपनीला देणार.
सदस्य कोण आहेत आपले? दोन सदस्य कोण आहेत?
सर, हे बी डी ओ साहेब आहे, मंडळ कृषी अधिकारी, आपले दोन आपले के डी पाटील साहेब आणि आपले कृषी भूषण आपले सुदामा, दोन शेतकरी प्रतिनिधी दोघं आहेत.
नाही, शेतकरी शेतकरी प्रतिनिधी कोण आहे? बरं बरं हां. आणि आपले सरकार प्रतिनिधी कोण आहे?
ते आपले सी एस सेक्रेटरी उमेश आहे.
सी एस बरं, ठीक आहे.
थोडासा कल्चर झाला ना, महिना दोन महिना जर लेट म्हणजे झाला असता ना, बऱ्यापैकी शेतकरी कव्हर झाले असते. कल्चरमध्ये ऍडजस्टच केलं नाही.
सर, आता आम्हाला अर्ज द्यावं लागतील का आमचं ते क्लेम?
हा, तुम्ही मला एकदा देऊन द्या, काय असेल दादांचं गेलं की नाही तसं होतं, व्हेरीफाय करून वगैरे झालं तर आम्ही करून घेतो, काय अडचण नाही, कंपनीला पाठवतो आम्ही.
नाही, आजही व्हेरीफाय करा तुम्ही.
नाही नाही, तो विषय नाही सर, आता काय तो
माझं माझं मागच्या वर्षी गेला ना सराट साहेबांना दिले, दुसऱ्या
याच्यात काय काय मुद्दे आहे?
हा सर,
बँकेत.
याच्यात काय मुद्दे आहे?
दादांना तसंच करा.
विमा कंपनीकडून काही जर तुम्हाला प्रतिसाद मिळाला नाही, विमा कंपनीकडून पीक पंचनामे वेळेत न होणे, बरोबर, हे तुम्ही आता तो मुद्दा काही सांगितला नाही.
हम्म.
नंतर बँकांमार्फत शेत शेतकऱ्यांचे अर्ज न स्वीकारणे, विमा कंपनीस माहिती सादर करताना बँकामार्फत त्रुटी राहणे, बरोबर.
हम्म.
नंतर विमा कंपनीमार्फत रक्कम प्राप्त झाल्यानंतरही बँकांमार्फत लाभार्थ्यांना विहित करार अदा न करणे.
न करणं.
मग आता सर सध्या काय डिस्बर्समेंट हा पार्ट आहे, तो डिस्बर्समेंट काही चालू आहे, काहींचं बाकी नाही.
त्याची चार पाच कृती आहे. हम्म. पण तो बँकांचा प्रॉब्लेम आहे तो.
बँकांचं त्यात पुरता या इश्यू नाही. आता इश्यू फक्त हा ट्रिगरचा रिगार्डिंग होता की क्लायमेटला यांनी कंपनीला त्याला, हा मग आता आपण कंपनीला तालुका स्तरावर देणार की बुवा जर असं असं कंडिशन्स आहेत, इकडचं असं आहे, तर त्या बेसवर तुम्ही ह्या महसूल मंडळाचा पण आपण तो कन्सिडर करावा.
बर, ठीक आहे. मग ते कंपनीने बघा म्हणते ना. हां, बर. एक पत्र देऊन टाका ना त्यांना एक.
येस सर, येस. मग आपण तो जॉईंट सिग्नेचरना आपण, येस सर, जॉईंट सिग्नेचरना आपण देऊन टाकू.
माझ्या माझ्या सहीने पाठवून द्या त्यांना. हां, अध्यक्ष तालुकास्तरीय समितीचा अध्यक्ष.
काढलाय ना, कापणीची जी केळी ती डिसेंबरच्या याच्यातच आपले व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे, कमीत कमी डिसेंबर एंडिंग पर्यंत.
हम्म.
नंतर पुढच्या वर्षी मग हेच राहील आपलं, अजून तेच तेच चालेल बुवा असं वरती.
हम्म.
खरं तुम्हाला सर, तुम्हाला काय सत्यता पकडायची ना, यांच्या शेतात केळी का नाही.
कसं साहेब आता आता सर सर कसं आहे आता सर आता कसं आहे बरं का, आता आपण जर फार याच्यात गेलं ना, आता आपल्याला माहिती आहे की हा कुठल्या यातला केळी आहे, जनरली तो केळी
मग सर तुम्ही अडचणी देतात, तुमचे कृषी सहाय्यक ऐकत नाही.
मग ते येतात तेवढ्यासाठीच आहे. आपण आता यावेळी इन्स्टंटच करू, आपण जेवढे जेवढे लोक शेतामध्ये घेण्याचा प्रयत्न करू, न घेण्याचा विषयच नाही आहे थोडाफार.
पाटील सर यावर्षी रेट नाही, लोक संतापात डायरेक्ट कल्चर करताय, ती अजून अडचणी दिली.
साहेब व्हेरिफिकेशन,
दोनशे एकर केळीवर रोटर मारला गेलाय शिरपूर तालुक्यात आजच्या
साहेब व्हेरिफिकेशन हा विषयच नाही.
हा पिकून गेलाय बा.
व्हेरिफिकेशन जर तक्रार आली तर विषय आहे,
हां,
सर
कारण आपण ॲफिडेविट करतोय.
सर मान्य मला आता.
व्हेरिफिकेशन केव्हा जर तक्रार झाली तर
बरोबर.
हा सर.
न्याय.